सुटला पंचावन्न सुटला या मैदानातला. पंचावन्न पळतोय. सात गाड्या पळतायत, आठच्या आठ गाड्या पळतायत. पंचावन्न मध्ये आठी तासांना आठ गाड्या पळतात आणि आठ गाड्यांच्या मध्ये लढत चालू झाली. अतिशय सुंदर दोघात लढत झाली. पड्याल का आड्याल, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. दोन वाला बसला का आठ वाला बसला, निकाल गेला कॅमेरामनकडं. घ्या माग छप्पन्न लावून घ्या, घ्या छप्पन्न लावून घ्या. ऐ गाड्या सोडून येणार, या बाहेर नाही या. छप्पन्न वाले गाड्या लावून घ्या. गाडी क्रमांक पंचावन्न मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई कालिका माता प्रसन्न धारपोडी पहलवान कृणाल पवार खंबे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. हा मालक बैलाची नावं सांगा.